माता की जय. वंदे मातरम. झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडे खालसा या ठिकाणी जय हिंद फाउंडेशन यांच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यागणिक एक झाड अशा प्रकारे झाडांचं वाट वाटप करण्यात आलं आहे. यामध्ये बरीचशी फळांची झाडे आहेत. ही झाडे फक्त लावली जाणार नाहीत, तर याचं व्यवस्थित संवर्धन होण्यासाठी हे प्रत्येक मुलाला घरी देण्यात आलेलं आहे आणि वर्षभर किंवा त्यानंतरही त्याचा पाठपुरावा करून झाड कशा स्थितीत आहे हे पाहिलं जाणार आहे. त्यामुळे या झाडाचा अतिशय फायदा होणार आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी स्वतः पालवे मेजर, त्यांचे मित्र गर्जे पाटील, जवखेडे ग्रामपंचायतचे सरपंच श्री चारुदत्त पाटील वाघ, सदस्य श्रीयुत वैभवराव आंधळे व व्यवस्थापनचे अध्यक्ष दिगंबर पाटील वाघ हे या ठिकाणी उप उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रत्येक मुलाला हे झाड वाटप करण्यात आलेलं आहे. या स्तुत्य उपक्रमाचा मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज आपल्या जवखेड खालसा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जय हिंद फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून एक विद्यार्थी एक झाड अभियान आपण राबवत आहोत. आजच्या या गोड कार्यक्रमासाठी आपल्या जवखेड खालसा गावचे सरपंच आमचे मित्र चारुदत्तजी वाघ साहेब, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मित्र ग्रामपंचायतचे सदस्य वैभवरावजी आंधळे साहेब विधितज्ञ आहेत आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे स्नेही मचे सर, शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि शालेय समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आमचे जय हिंद फाउंडेशनचे सर्व सर्व सहकारी मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण शाळा शिकतोय, पण शाळा शिकून आपल्याला काय करायचंय हा एक मोठा प्रश्न आज खऱ्या अर्थानं सर्वांसमोर पडलेला आहे. कारण ज्या व्यक्तीचं लग्न होतंय, ज्या व्यक्तीला लग्न झाल्यानंतर मुलं होतात आणि मुलं झाल्यानंतर त्याला एक प्रश्न पडतो की माझा मुलगा कुठं शाळेमध्ये घालायचा. आणि जे शाळेचे कॉम्पिटिशन आज देशामध्ये राज्यामध्ये लागलेलं आहे की शिक्षण भारी असावं, शिक्षण चांगलं असावं, म्हणून त्या विद्यार्थ्याच्या मानेवर खूप मोठा बोजा टाकण्याचा प्रयत्न पालकाकडून होतो. परंतु मला खरंच आज अभिमान वाटतोय सरपंच आणि या गावकरी मंडळीचा की आज जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडायच्या मार्गावर असताना जवखेड खालसा गावची शाळा एक आदर्श शाळा म्हणून pathardi तालुक्यात या ठिकाणी काम करत आहे. चांगलं शिक्षण विद्यार्थ्यांना होतंय. या शाळेचा एक कॅम्पस देखील एक अलग दर्जाचा कॅम्पस आहे आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये जर प्रतिनिधित्व करायचं असेल तर मला असं वाटतंय मोठ्या प्रमाणामध्ये याच विद्यार्थ्याच्या माध्यमातून ते प्रतिनिधित्व झालं पाहिजे. कारण आज आपण पाहतोय समाजाची दिशा फक्त पैसा कमावण्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये भार चाललेला आहे. प्रत्येक माणसाला वाटतंय की मला मुलाला शिकवायचं आणि पैसे कमवायचे आणि बंगले आणि गाड्या सुसुविधा सोडलं तर दुसरं जीवनामध्ये काही नाही. परंतु खरंच जर मोठा विचार केला तर शिक्षण कशासाठी शिकायचं आणि शिकलेल्या माणसाचं काम काय असावं हे मला सांगताना आनंद वाटतोय. आपण ज्यावेळेस उच्च शिक्षित होत, परंतु आपण जर कितीही आपल्या परिवारासाठी पैसे कमवले तर त्याचा मला फारसा उपयोग होतोय असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. कारण जोपर्यंत आपण शिक्षण घेतलेल्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी, गोरगरिबासाठी, पर्यावरणासाठी आपण जर काम केलं नाही तर खऱ्या अर्थानं तो कितीही पैशावाला असेल तर माझ्या नजरेमध्ये तो भिकारी आहे. कारण शिक्षणाची गरज जर पाहिली समाजामध्ये, एकमेकाच्या हाताला हात देणारं शिक्षण असलं पाहिजे, गोरगरिबांना साथ देणारं शिक्षण असलं पाहिजे, दीनदुबळ्यांची सेवा करणारं शिक्षण असलं पाहिजे, प्रत्येक माणसाला सोबत घेऊन जाणारं शिक्षण ही खऱ्या खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आणि हे विद्यार्थी खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद शाळेमध्येच घडतात. कारण ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आपण राहतो, एकमेकाच्या सुखामध्ये दुःखामध्ये जाण्याचं आपल्याला त्या ठिकाणी शिकवण मिळते, एकमेकांना मदत करण्याची शिकवण मिळते. असे आपण सर्वजण विद्यार्थी आहोत. आज आपल्या सर्वांना या ठिकाणी फळाची झाडं दिलेली आहेत आणि झाडं घरी जाऊन आपल्याला प्रत्येकाला आपल्या घरासमोर किंवा शेताच्या बांधावर लावायची. सर्वजण शेतावर ही फळं झाडाची लावणार आहेत का नाही?
आणि ते झाडं लावल्यानंतर त्याला पाणी घालणार आहेत की नाही? तुम्ही सगळे घरचे आईवडिलांनी सांगितलेलं ऐकत असता का? शिक्षकांनी सांगितलेलं ऐकत असता का? मग तुमच्या जीवनामध्ये खूप उज्ज्वल यश त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा मी तुम्हाला शुभकामना देतो. आणि असंच विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि आपल्या गावातील वृद्ध व्यक्तींचं, ज्येष्ठ व्यक्तींचं सर्वांचा आदर करायचा, त्यांच्याकडून काहीतरी शिकायचं आणि जीवनामध्ये एक चांगलं यश त्या ठिकाणी गाठायचं आणि चांगलं काम, प्रामाणिक काम जीवनामध्ये करायचं. आजच्या या कार्यक्रमाचे कार्यक्रमासाठी आम्हाला या शाळेत येण्याची संधी आदरणीय मचे सर, आदरणीय चारुदादा, वैभवरावजी आंधळे साहेब आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी ती संधी उपलब्ध झाल्याबद्दल मी जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं आपले सर्वांचे, जवखेड खालसा ग्रामस्थांचे आणि शिक्षक वृंदांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सर्वांना या ठिकाणी एक आव्हान करील की पावसाळा चालू आहे आणि या चालू पावसाळ्यामध्ये या भागामध्ये पाणी तर तसं बारा महिने दादा पाण्याची या ठिकाणी कमी नाही आहे. आपण कधी झाडं लावले तरी या ठिकाणी झाडं या ठिकाणी चांगले येतात. म्हणून सर्वांनी एक झाड लावण्याचा निर्धार करावा आणि ते झाड मोठं करावं, त्याची फळं आणि त्याचा ऑक्सिजन येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना त्याचा लाभ होईल. त्यामुळं आपण सर्वांनी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन चांगलं काम करावं. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी जय हिंद फाउंडेशनच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आमचे मित्र कोल्हार गावचे एक आदर्श व्यक्तिमत्व, माजी सैनिक माननीय मेजर शिवाजीराजे पालवे यांच्या जय हिंद फाउंडेशनच्या संस्थेमार्फत आपल्या गावासाठी आणि आपल्या शाळेसाठी तुम्ही जो वृक्ष लागवडीचा जो तुमचा संकल्प आहे तो तुम्ही आमच्या गावात सुद्धा राबवला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आवर्जून आलेले आमचे दुसरे त्यांचे स्नेही पाटेकर मेजर, गर्जे मेजर, आमच्याबरोबर असलेले आमचे ग्रामपंचायत सदस्य आणि एक धडपडीचे नेते वैभवराव आंधळे, तसेच आमचे स्कूल कमिटीचे अध्यक्ष दिगंबर पाटील वाघ, तसेच आपल्या शाळेचे शिक्षक खरात, मुख्याध्यापिका खरात मॅडम, मच्चे गुरुजी, आपल्या पोटे मॅडम, दुसऱ्या आपल्या मरकड मॅडम, आत्ताच नवीन हजर झालेले आपल्या श अंगणवाडी सेविका जाधवताई, तसेच मतकरताई, आणि तुम्ही आवर्जून आमच्या मुलांसाठी झाडं उपलब्ध करून दिले आणि सर्व मुलांनी आपल्या घरी बांधावर त्यांनी फळाचे झाडं दिलेत. तर सर्व आपण झाडांचा एक एक फोटो पण काढायचा आहे, घरच्यांबरोबर एक एक सेल्फी काढता का मोबाईलमध्ये, आणि तो पालवे साहेबांना सेंड करायचा मॅडमकडे आणून. हा, पालकांना बोलून घेऊ, तुमचे सगळ्यांचे फोटो काढा बांधावर लावल्यानंतरचे एक एक प्रत्येकाचा. अशा या तुमच्या उपक्रमाबद्दल मी तुमच्या मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही आमच्या गावाची निवड केली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो.